राहाता वकील संघाच्या सन 2025-26च्या पदाधिकाऱ्यांची पदाची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी अध्यक्षपदी ॲडव्होकेट शिवाजीराव चौधरी यांची बिनविरोध निवड झाली, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अजित खर्डे आणि सचिव ॲडव्होकेट सुधीर बोठे हे निवडून आलेत. महिला अध्यक्षपदी ॲडव्होकेट कविता भालके आणि सहसचिवपदी ॲडव्होकेट शरद तांबे, खजिनदारपदी ॲडव्होकेट प्रवीण साप्ते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवड झालेल्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश गुप्ता यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वरिष्ठ न्यायाधीश शेख, वरिष्ठ न्यायाधीश राजपूत, न्यायाधीश फुलारी, न्यायाधीश जोशी, न्यायाधीश तट तसेच कनिष्ठ न्यायाधीश भरड, न्यायाधीश गिरगावकर आदी उपस्थित होते. बारचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट विलास ब्राह्मणे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम डांगे, सचिव ॲडव्होकेट संतोष थेटे तसेच ज्येष्ठ विधिज्ञ आणि नवीन विधिज्ञ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश गुप्ता म्हणाले की मागील बारच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कामकाज प्रशंसनीय केले. बारचे अध्यक्षपद हे जबाबदारीचं असतं आणि आपणही वकिली करत असताना यातून गेलो आहोत. नूतन अध्यक्षांनी सर्व सदस्य आणि पदाधिकारी यांच्या मदतीनं चांगलं कामकाज करावं. अडचणी येत राहतात, अशावेळी आम्ही सहकार्य करू, असंही त्यांनी म्हटलं.
आता या राहता कोर्टामध्ये साधारणतः 275 वकिलांची संख्या झालेली आहे. तर 2004-5च्या दरम्यान साधारणतः 65-70 वकील या ठिकाणी प्रॅक्टिस सुरू केली, पण आज या ठिकाणी साधारणतः 270-75 वकील कार्यरत आहे. आता या ठिकाणी जे काही कोर्टाची अपूर्तता आहे, तर या ठिकाणी एक सहकार न्यायालयाची मागणी आम्ही आमचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील तसेच सहकार मंत्री माननीय CM Fadnavis साहेब, हायकोर्ट यांच्याकडे एक सहकार कोर्टाची स्थापना या न्यायालयामध्ये व्हावी असं आमची एक प्रमुख मागणी राहणार आहे. तसेच या ठिकाणी ज्युनियर वकिलांची संख्या खूप जास्त आहे. त्यांना या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, प्रांत ऑफिस आहे, आता अप्पर जिल्हाधिकारी आहे. म्हणून या ठिकाणी आता आम्हाला श्रीरामपूरला सहकार कोर्टासाठी जावं लागतं, पण मेजॉरिटीने आम्ही ज्यावेळेस सहकार कोर्टात जातो श्रीरामपूरला, त्यावेळेस मेजॉरिटीनी राहता परिसरातले, शिर्डी परिसरातले, प्रवरा परिसरातले या ठिकाणी मेजॉरिटीनी कामं पतसंस्था, बँका, सहकारी कारखाने हे मेजॉरिटीनी श्रीरामपूर कोर्टात राहता परिसरात असतात. म्हणून राहत्याला एक सहकार न्यायालय होणं म्हणजे मुख्य मागणी आमची राहणार आहे इथून पुढं. त्याचप्रमाणे आता कालची जी घटना घडली श्रीरामपूर शहरातली, आमचे एक वकील बांधवावर एक हल्ला झाला आहे. त्या हल्ल्याचा आम्ही एक निषेध सभा इथं 12 वाजता, 12:15 वाजता घेतलेली आहे आणि त्या सभेमध्ये एक ठराव केलेला आहे की वकील प्रोटेक्शन ॲक्ट, वकील संरक्षण कायदा हा विधिमंडळात मंजूर होणं अत्यंत गरजेचं आहे. तो आहे, पण त्याचा पुढं किंवा त्याची प्रोग्रेस अजूनपर्यंत होत नाही. मी एक नवीन अध्यक्ष म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की नगर जिल्ह्यातले जे साधारणतः 13-14 बार आहेत, या सर्व बारच्या पदाधिकाऱ्यांचा किंवा त्या बारचा ठराव, त्या बारचे सगळे पत्र घेऊन त्या बारचे अध्यक्ष यांच्यासह पालकमंत्री सर किंवा ज्यांनी या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टला चालना दिलेली आहे त्यांच्यासह आम्ही मान्य नामदार हायकोर्ट, माननीय मुख्यमंत्री, माननीय लॉ मिनिस्टर, माननीय हायकोर्ट या सर्वांना हे निवेदन देऊन लवकरात लवकर हा वकील प्रोटेक्शन ॲक्ट, वकील संरक्षण कायदा कसा मंजूर होईल याकडे त्याबाबत पाठपुरावा करणार आहोत. धन्यवाद.
तर नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव चौधरी म्हणाले की माझी बिनविरोध निवड केल्याबद्दल बारच्या सर्व सदस्यांना मी धन्यवाद देतो. सर्वांना बरोबर घेऊन चांगलं कामकाज आम्ही सर्व पदाधिकारी करू. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे नेहमीच राहाता तालुका बारसाठी भरीव सहकार्य असते. श्रीरामपूर येथील न्यायालयातील घटनेचा त्यांनी यावेळी निषेध व्यक्त केला.
आणि राहता वकील संघाची सन 2025-26 ही निवडणूक अतिशय खेळीमेळीत पार पडलेली असून त्यामध्ये आमचे वकील संघाचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव चौधरी यांची निवड झालेली असून उपाध्यक्ष हे खर्डे साहेब यांची निवड झालेली आहे. माजी सचिव म्हणून निवड झालेली आहे. महिला उपाध्यक्ष म्हणून कविता भालके यांची निवड झालेली आहे. सहसचिव म्हणून शरदजी तांबे आणि खजिनदार म्हणून सापते यांची निवड झालेली आहे. तर या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की या ठिकाणी जिल्हा कोर्टाची स्थापना झाली, त्यामुळं ज्युनियरांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियरसाठी या ठिकाणी कायदेविषयक शिबिर या ठिकाणी किंवा एक लायब्ररी, कायदेविषयक शिबिर अशी आम्ही कार्यक्रम घेणार आहोत त्या ठिकाणी. आणि जो वकिलांवर हल्ला होत आहे, जागोजागी आपण तशा बातम्या ऐकतो, वकिलांवर भ्याड हल्ले होत आहे, त्या बाबतीतही आम्ही सर्व जिल्ह्यातील वकील संघटनांशी संपर्क करून वकील संरक्षण कायद्याविषयी बी आम्ही त्या ठिकाणी कामगिरी करणार आहोत.
सदर निवडणुकीचं कामकाज मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट CS Dhanawate आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट नितीन पंडित विखे आणि ॲडव्होकेट दिनेश कारले यांनी पाहिलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट DK Dhanawate यांनी केलं. आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अजित खर्डे यांनी केले. तर श्रीरामपूर न्यायालयातील वकिलांवर झालेल्या हल्ल्याचा घटनेच्या निषेधार्थ 1 ऑगस्ट रोजी कामकाजात सहभागी न घेण्याचा निर्णय देखील यावेळी घेण्यात आला. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.